आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ब्राह्मणगाव येथे आज नऊ जुलै रोजी मोफत भव्य कर्करोग निदान शिबिर, लाभ घेण्याचे आवाहन. बागलाण तालुक्यातील ब्राह्मणगाव येथे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात ब्राह्मणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येणारे सर्व गावे व पंचक्रोशीतील समस्त नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की आरोग्य विभागातर्फे भव्य कर्करोग निदान शिबिर ब्राह्मणगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात दिनांक नऊ जुलै रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत आयोजित करण्यात आले आहे. या कॅम्पमध्ये गर्भाशय, मुख, छाती इत्यादी कर्करोगांची तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात येईल. तरी जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी मोफत तपासणी करून घ्यावी असे आवाहन तालुका आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग, पंचायत समिती बागलाण, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र ब्राह्मणगाव डॉक्टर अभिजित गायकवाड, डॉक्टर माने, आरोग्य सहाय्यक खरे हिरे व समस्त कर्मचारी, प्राथमिक आरोग्य केंद्र ब्राह्मणगाव यांच्या वतीने करण्यात येत आहे. नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा असेही शेवटी आवाहन करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.